नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या yojanaseva YouTube चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत अण्णासाहेब पाटील कर्ज योजनाबद्दल सविस्तर माहिती. जर तुम्हाला बिनव्याजी कर्ज हवं असेल तर ही माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा व ही माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण जाणून घ्या. तसेच आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण जाणून घेऊया या योजनेचा उद्देश काय आहे. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाची स्थापना 1998मध्ये करण्यात आली. या योजनेचा उद्देश मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागास तरुणांना रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी संधी उपलब्ध करून देणे असा आहे. त्यासोबत ही योजना खास करून अशा तरुणांसाठी आहे ज्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदतीची गरज आहे व या योजनेमुळे तुम्हाला बँकेच्या व्याजाचा परतावा देखील मिळतो, ज्यामुळे तुमचं कर्ज बिनव्याजी होतं. तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया योजनेच्या अटी व शर्ती काय काय आहेत. ही योजना घेताना काही अटी व शर्ती आहेत, त्या समजून घेणे तुम्हाला खूप महत्त्वाचे आहे. जसं की अर्जदाराचा वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. दुसरी अट, अर्जदारांनी फक्त महाराष्ट्रातील CBS प्रणाली असलेल्या बँकेतून कर्ज घ्यायला हवे. अर्जदार दिव्यांग असल्यास तो मानसिकदृष्ट्या सक्षम असावा. कर्ज मर्यादा जास्तीत जास्त 10 लाख रुपये असून 3 लाख रुपयांपर्यंत व्याजाचा परतावा महामंडळ करते असे सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हे आता आपण जाणून घेतलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया कर्ज मिळवण्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते कोणते आहेत. तर मित्रांनो, यासाठी आधार कार्ड, रहिवासी पुरावा, लाईट बिल, गॅस कनेक्शनचे बिल, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, शॉप ॲक्ट आणि उद्यम आधार नोंदणी प्रमाणपत्र, व्यवसाय प्रकल्प अहवाल ही नोंदणी कागदपत्रे लागणार आहेत. आता मित्रांनो, योजनेसाठी अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. यासाठी मित्रांनो, प्रथम तुम्हाला udyog.mahaswayam.gov.in या वेबसाईटवर जायचे आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड वापरून नोंदणी करायची आहे. नोंदणी पूर्ण झाल्यावर तुम्हाला पात्रता प्रमाणपत्र म्हणजेच LOI मिळेल. त्यानंतर तुमची कर्ज फाईल तयार करून बँकेत सादर करायची आहे व कर्ज मंजुरीनंतर महामंडळ तुमचे व्याज परतफेड करेल. आता आपण जाणून घेऊया योजनेचे फायदे काय काय असणार आहे. तर मित्रांनो, पहिला फायदा, मराठा समाजातील आर्थिक दुर्बल घटकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. त्यासोबत दुसरा फायदा असा आहे, 3 लाखांपर्यंत व्याज परतावा मिळतो. तिसरा फायदा, व्यवसाय सुरू करण्यासाठी मोठी आर्थिक मदत होते. चौथा फायदा, योजनेमुळे तरुणांना स्वतःच्या पायावरती उभं राहायला मदत होते. तर मित्रांनो, हे सर्व फायदे होते. आता आपण जाणून घेऊया योजनेचा नक्की निष्कर्ष काय आहे. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील कर्ज योजना हा मराठा समाजासाठी एक खूप मोठा आधार आहे. जर तुम्हाला ह्या योजनेचा उपयोगी वाटत असेल तर आजच अर्ज करा आणि व्यवसायासाठी पुढे पाऊल टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा फीडबॅक द्या आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.